OBC नेत्या Pankaja Mundeंनी जरांगेंना मैत्रीचा हात पुढे केलाय. मी जरांगे पाटलांच्या विरोधात कधीही बोलले नाही. लोकसभा निवडणुकीतील माझ्या भाषणाचा विपर्यास केला गेला असं Pankaja Munde म्हणाल्या. यावेळी त्यांनी एकत्र येऊन समाजातील दरी मिटवू असं आवाहन जरांगेंना केलंय आणि त्यामुळे Pankaja Mundeंच्या या विधानानं सगळ्यांच्याच भुवया उंचावल्यात.
मी कधीही जरांगे पाटलांच्या विरोधातही नाही बोलले. मी माझ्या कार्यकर्त्यांना भाषण करताना म्हणत होते, अरे मी पडले, तुम्हाला 5 वर्ष मागे जावं लागलं. तर जरांगे पाटलांनाही हे सांगेन की मी गुलामीचे अवलादे वगैरे असले माझे शब्द नाही, माझी भाषा नाही. तर यापुढे आपण सर्व, ते सुद्धा, मी सुद्धा आणि जे जे वेगवेगळ्या आरक्षणात काम करणार आहेत ते सुद्धा जर विषयांवर बोललो तर लोक आणि मीडिया आपला गैरफायदा घेणार नाही. मी समोरून पुढाकार घेणार आहे, मी समोरून म्हणणार आहे मराठा समाजातील आंदोलकांना की आपण सगळे मिळून चला या समाजामधल्या या भिंती तोडू.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.